नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत रंगपंचमी विषयी सुंदर माहिती. रंगपंचमी म्हणजे रंगांचा सण. हा सण होळीच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. काही ठिकाणी धुलिवंदनाच्या दिवशी रंगपंचमी खेळली जाते. हा सण प्रामुख्याने महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि उत्तर भारताच्या काही भागात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. रंगपंचमी हा सण आपल्यातील सत्वगुण वाढवणारा आणि नकारात्मक ऊर्जेचा नाश करणारा सण आहे.
हा सण वसंत ऋतूशी संबंधित आहे. या सणाला उन्हाचा तडाखा कमी व्हावा म्हणून एकमेकांवर पाणी व रंग उडवण्याची प्रथा आहे. ऊर्जेचा नाश करण्यासाठी हा सण महत्त्वाचा आहे. रंगपंचमी हा सण रंग, उत्साह आणि एकोप्याचा सुंदर संगम आहे. लोक हा सण आपापसातील भेदभाव विसरून आनंदाने साजरा करतात. आपण या सणाला कृत्रिम रंग न वापरता नैसर्गिक रंग वापरावेत.
त्यामुळे या सणाचे महत्त्व अधिक वाढेल. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.